देशभरात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन प्रचंड उत्साहात, तिरंग्याच्या सावलीत, देशभक्तीच्या गीतांच्या गजरात साजरा होत असताना लाल किल्ल्याच्या प्रांगणातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तरुणांसाठी एक मोठं, ऐतिहासिक आणि भविष्य घडवणारं पाऊल जाहीर केलंय. पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना. ही योजना नक्की काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण देशभर लागू झाली असून तिचा उद्देश आहे रोजगार निर्मितीला प्रचंड गती देणे, पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्या तरुणांना आर्थिक आधार देणे आणि नियोक्त्यांना नवीन भरतीसाठी प्रोत्साहित करणे. आता देशातील तरुण जेव्हा आपल्या पहिल्या नोकरीत प्रवेश करतील, तेव्हा सरकार त्यांच्या हातात केवळ जॉब लेटरच देणार नाही, तर थेट पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदतही देणार आहे. ही मदत दोन टप्प्यांत दिली जाईल. पहिला हप्ता सहा महिने नोकरी टिकवल्यानंतर आणि दुसरा हप्ता बारा महिने पूर्ण करून वित्तीय साक्षरतेचे प्रशिक्षण घेतल्यानंतर. एवढ्यावरच नाही, तर ज्यांनी या फ्रेशर्सना नोकरी दिली आहे त्या कंपन्यांना सरकारकडून प्रति कर्मचारी दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत प्रोत्साहन मिळेल. बहुतांश क्षेत्रांसाठी हा लाभ दोन वर्ष असेल, तर उत्पादन क्षेत्रासाठी तब्बल चार वर्षांचा लाभ मिळणार आहे. या भव्य उपक्रमासाठी केंद्र सरकारने तब्बल नव्याण्णव हजार चारशे सेहेचाळीस कोटी रुपयांचं बजेट राखीव ठेवलं असून पुढील दोन वर्षांत तीन पूर्णांक पाच कोटी नवीन नोकऱ्या निर्माण करण्याचं लक्ष्य निश्चित केलं आहे. विशेष म्हणजे लघु व मध्यम उद्योग, उत्पादन, सेवा आणि तंत्रज्ञान क्षेत्रांवर विशेष लक्ष केंद्रित करून ही योजना मेक इन इंडियाला नवीन गती देणार आहे. उद्योगांमध्ये नवीन तंत्रज्ञान व कौशल्यांचा समावेश करणार आहे आणि सामाजिक सुरक्षा सेवांचा विस्तार करणार आहे. पात्रतेच्या अटी सोप्या आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर ई पी एफ ओ नोंदणीकृत संस्थेत पहिल्यांदा सामील होणे, मासिक वेतन एक लाख रुपयांपेक्षा कमी असणे, आधारसह यू ए एन तयार करणे आणि किमान सहा महिने नोकरीत टिकणे. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना कोणताही स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. पी एफ खाते प्रथमच उघडलं आणि आधारशी जोडल्यावर पात्रता आपोआप लागू होईल आणि रक्कम थेट आधार लिंक बँक खात्यात जमा होईल. नियोक्त्यांसाठी प्रक्रिया स्पष्ट आहे. श्रमसुविधा पोर्टलवरून E P F O code मिळवणे, E P F O employer log in वरून P M V B R Y इंटरफेसमध्ये प्रवेश करणे, पात्र कर्मचाऱ्यांची भरती करणे, मासिक ई सी आर वेळेवर सादर करणे आणि प्रोत्साहन थेट P N N link bank खात्यात दर सहा महिन्यांनी मिळवणे. ही योजना केवळ एक सरकारी योजना नाही, तर हा आहे देशाच्या तरुणाईला पहिल्या नोकरीत उभं करण्याचा, उद्योगांना नवीन ऊर्जेने सज्ज करण्याचा आणि रोजगार निर्मितीच्या नव्या युगाची सुरुवात करण्याचा निर्धार. आता भारतातील प्रत्येक तरुणासाठी ही संधी आहे आपलं करिअर घडवण्याची, तर उद्योगांसाठी ही आहे वाढीची, प्रगतीची आणि विकसित भारत घडवण्याची खरी वेळ.